नमस्कार, nanded udesh live मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या विशेष घडामोडी. आज नवा मोंढा येथे स्ट्रगल ऑटो संघटना नांदेडची बैठक घेण्यात आली. ऑटो चालकाच्या समस्या बैठकीत मांडण्यात आले व त्यांच्या अडचणी समजून घेण्यात आले. संघटनेचे अध्यक्ष शिफा सर यांनी सर्वांचे समस्या ऐकून घेतले व संघटनेतर्फे ऑटो चालक यांचा वाढदिवस साजरा करण्यात आले. आकाश किनारे व संतोष फारके या सर्व ऑटो चालकांनी त्यांना शुभेच्छा देण्यात आली व येत्या लोकसभेच्या विषयी चर्चा करण्यात आली व सर्व नमुते एक होऊन लोकसभेच्या निवडणुकीत स्ट्रगल ऑटो संघटना निवडणूक लढवेल असे संघटनेचे अध्यक्ष शिफा सर यांनी माहिती दिली. पुढच्या 20 तारखेपर्यंत आम्ही स्ट्रगल ऑटो संघटनेचा उमेदवार घोषित करू असे ते म्हणाले. यावेळी संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक असा निर्णय घेतला आहे की यावर्षी आपण एक लोकसभेचा उमेदवार निवडायचा आहे. ज्याची इच्छा असेल, आपण आता सगळ्याची इच्छा वगैरे जाणून घेणार आहोत, त्या पद्धतीने आपली इच्छा वगैरे होणार आहे, उमेदवार आपण ठरवणार आहोत. तर उमेदवार आपण याच्यासाठीच निवडतोय की आपण पहिली वेळेस तर निवडून येणार नाही, हा विषय ठाम आहे, त्याच्यात काय वाद नाही आहे. पण नांदेड शहरामध्ये एक अशी धाक बनवायची आपल्याला की रस्त्यावर चालवणारा ट्रॅफिकवाला असो, PI असो, कुणी असो, XYZ, त्याला एवढं लक्षात आलं पाहिजे की बाबा हा रिक्षावाला उमेदवार होता जो खासदारकीला उभा टाकलेला माणूस होता, त्याला सरळ सरळ आपण कुठली चुकीची फाईन मारू नये आणि विनाकारण त्रास देऊ नये. हे एक धाक त्या प्रशासनाच्या मनात तयार व्हावा आणि ती पावर रिक्षाची आपल्या नांदेडमध्ये तयार व्हावी, यासाठी आपण यावर्षी इलेक्शन लढवण्याचा निर्णय घेतला आहे. याच्यानंतर आता जी प्रोसिजर आहे, उमेदवार कसा निवडायचा, कुणाला उमेदवार द्यायची आहे, हे सगळे आपण सगळ्याच्या मनात.
सर्वात प्रथम मी आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या सगळ्या ऑटोवाल्यांना सांगू इच्छितो की आम्ही सगळे ऑटोवाले मिळून एक नवीन संघटना तयार केलेली आहे, स्ट्रगल ऑटो संघटना. आणि या संघटनेमार्फत आम्ही सगळ्या ऑटोवाल्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही आता या इलेक्शनला लोकसभेच्या सगळ्या राजकारणी लोकांना आमची ताकद दाखवून देणार आहोत. ऑटोवाल्याला जे तुम्ही हातच्यात धरत नाहीत, आम्ही तुमच्या मोदलमध्ये येऊन बसणार आहोत. आणि यावेळेस ऑटोवाले ऑटोवाल्यालाच मतदान करतील. येते त्या लोकसभेला आमच्या ऑटोवाल्याचा फॉर्म भरून उमेदवारी त्याला आम्ही देऊन त्या ऑटोवाल्याला न्याय देण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. आणि सगळे ऑटोवाले नांदेडमध्ये ऑटोवाल्यालाच मतदान देतील अशी आम्ही आता शपथ घेणार आहोत. तर या लोकसभेच्या इलेक्शनच्या खासदारकी उमेदवारासाठी आम्ही या ठिकाणी उमेदवारी जाहीर करण्यासाठी सगळे ऑटोवाले जमा झालेले आहोत नांदेडमध्ये आणि त्यांना 100% आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करू. आणि यावेळेस ऑटोवाला नांदेड जिल्ह्याचा खासदार राहील अशी मी इच्छा व्यक्त नाही, पूर्ण पाठिंबाच देऊन त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करतो.
सर,
पक्षातर्फे लढणार आहोत की काय अपक्ष लढणार आहोत?
नाही, आम्ही आमचा फॉर्म अपक्ष मार्फत भरणार आहोत. आम्ही सगळे ऑटोवाल्याचाच आमचा एक पक्ष, ऑटोच आमचा एक पक्ष आहे असा समजून आम्ही अपक्षमध्ये फॉर्म भरणार आणि सगळे ऑटोवाले त्या ऑटोवाल्याचा प्रचार करून त्याला निवडून आणतील.
ठीक आहे.